की खरोखरच महापालिकेच्या निवडणुका आपण म्हटलं एप्रिल मे मध्ये होतील, कुणी म्हणतं ऑक्टोबरमध्ये होतील, पण मला तर असं दिसत नाही कधी होतील, नेमकं काही सांगू शकत नाही कोणी अशी परिस्थिती.
माझा अंदाज असा आहे बघा, एप्रिल, मार्च, एप्रिल, मे या तीन महिने साल दोन हजार सव्वीस
तुमचा अंदाज काय? अच्छा, म्हणजे या वर्षी शक्यता दिसत नाही.
या वर्षी शक्य मला दिसत नाही. ज्या पद्धतीने आता त्याविषयी हायकोर्टामध्ये दोन दिवसाची मुदत मागून घेतली सरकारने, आणि ज्यांना निवडणुका नको आहेत ते त्याच्या त्या त्याही सिनियर काउन्सिलर त्या विरोध करत होते, त्यांच्यात भांडणं झाली. कोर्ट, सुप्रीम कोर्ट काय म्हणलं, आम्ही आता आम्ही आम-, आम्ही सगळं बघतो, आम्ही कंप त्याचा तक्ता मांडतो आणि आम्ही सुनावणी देतो. आता सहा तारीख सुनावणीची आहे की नाही मलाही माहिती नाही.
पण मग तुम्ही कशाच्या आधारे म्हणजे
आम्ही आम्ही म्हणलो, विन-, विनंती केली की आपण राज्य सरकार म्हणून जा त्याच्यामध्ये की म-, लवकर सुनावणी द्या, पण त्याच्यामध्ये अजून काही हालचाल नाही.
पण मग एक वर्षभर खरंच लागेल इतका?
मा-, माझा अंदाज आहे सेन्सस नंतर नवीन, अ, प्रभाग रचना करायची, पहिली रद्द करायची, चारची करायची, मग ते त्याच्यामध्ये दोन गावं गेलेली आहेत, उरलेली गावं आली आहेत, मग ती कशी करायची, राजकीय दृष्ट्या कसं करायचं, तीन पक्ष एकत्र आहेत, त्यामुळे ते गोंधळ आहेच. हां,
येस, खूप धन्यवाद तुमच्या दोघांचे. तुमच्यामुळे किमान महापालिकेत काय सुरू आहे, काय पद्धतीचं काम सुरू आहे, प्रशासन खरंच काय करत आहे, यातल्या अगदी मला असं वाटतं की जे काही सुरू आहे त्यातलं अगदी खूप ज्याला आपण म्हणतो ना हिमनगाचं टोक, अशा स्वरूपाची खरं तर आपण चर्चा केलेली आहे. अजून खूप गोष्टी खरं तर बोलायच्या आहेत, आपण वेळोवेळी त्या बोलत राहू. तुम्ही दोघं इथं आलात.
आता एक, एक बोलू का आणखीन थोडं, तुम्ही कन्क्लूड करायच्या आधी? पुणे महानगरपालिकेमध्ये प्रशासक राज अजून एक वर्ष राहणार आहे. आत्ता अनिर्बंध अधिकार चारशे छप्पन्नच्या अधिकार आयुक्तांना आहेत. पुणे आणि इतर सत्तावीस महानगरपालिकांच्या मध्ये या आयुक्तांच्या बरोबर ज्यांनी मा जे माजी I S अधिकारी आहेत, जे रिटायर्ड आहेत, त्यांचं एक प्रशासकीय मंडळ बसवलं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
ओके, म्हणजे चारशे छप्पन नुसार एकाच महापालिका आयुक्तांना जे सगळे अधिकार आहेत त्याऐवजी एक प्रशासक मंडळ असावं, माजी I S अधिकाऱ्यांचं, माजी सनदी अधिकाऱ्यांचं. बघूया, तुमची सूचना खरं तर ती चांगली आहे. याच्यामध्ये याचा फायदा काय होईल तर सर्वसामान्य लोकांना वर्षभर तरी न्याय मिळेल पुढचा. तुम्ही म्हणताय तसं इलेक्शनला एक वर्ष, तर त्या काळामध्ये सर्वसामान्य पुणेकरांची काही कामं तरी मार्गी लागतील आणि ज्या पद्धतीचं आर्थिक ज्याला आपण म्हणतो गैरव्यवस्थापन सुरू आहे त्याला काही काही प्रमाणात आळा बसायला मदत होईल. धन्यवाद, तुम्ही दोघंही स्टुडिओमध्ये आलात आणि मोलाची माहिती दिली. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.